मंडळी मंडळी हे दादा आले होते आपल्याकडे औषध न्यायला, तर आठ दहा दिवसापूर्वी आले होते ना तुम्ही?
हो.
तर रिझल्ट कसं आहे औषधचं?
अ, औषधाचे रेट तुमचे असे आहे की बा दोन दिवसात मला फरक पडला, कारण आमच्या बंधूने आणलं होतं औषध तुमच्याकडून, तर मी त्यांच्यातलं औषध खाल्लं तर दोन दिवसात मला फरक पडला.
हां.
हा, दोनच दिवसात फरक पडला.
दोनच दिवसात? अजून काही तकलीफ?
बस, बाकी काही तकलीफ नाही तेव्हापासून.
तेव्हापासून काहीच नाही?
नाही, काहीच नाही.
तर आता कोणाला घ्यायला आले?
आता आपल्या बंधूसाठी आणि माझ्यासाठी आणि हे समजा आमचे मामा यांच्यासाठी. हा हा हा.
सगळ्यांसाठी घ्यायला आले. तर कसं आहे रिझल्ट वगैरे त्याचं?
रिझल्ट एक नंबर रिझल्ट तुमच्या लगे. एक नंबर, हो, एक नंबर रिझल्ट.
लगेच आहे ना? कुठे राहायला?
आतापर्यंत अ, जाफराबाद तालुका आहे, पोखरी गाव आहे आमचं.
हां, पोखरी गाव.
हा, जालना जिल्ह्यातून आलो.
औषध चांगलं आहे का?
हो, औषध एक नंबर तुमचं.
आज
औषध एक नंबर, महाराष्ट्रात एक नंबर औषध तुमचं.
हा ना?
हो.
गॅरंटी आहे का जसं मी सांगत?
गॅरंटी शंभर टक्के गॅरंटी, शंभर टक्के गॅरंटी लगे.
फरक म्हणजे फरक आहे.
फरक म्हणजे फरक. आतापर्यंत औषध खाल्ले पण मग यासारखं औषधच नाही भेटलं आपल्याला कुठं.
नाही ना?
नाही.
कसं आहे, आपण दिल्याप्रमाणे एखादा शब्द महाराष्ट्राला लोक म्हणते महाराष्ट्राला फसवते.
हो. नाही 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 नाही, फसवायचं नाही. एक नंबर औषध आहे, मी सांगतो पण माझ्या गॅरंटीनं एक नंबर औषध आहे.
चालते.
हो.
धन्यवाद हा, औषध एवढं बोलल्याबद्दल पण आणि तुम्हाला फरक पडला त्याबद्दल.
हो, ठीक. ठीक आहे, ठीक आहे.
हां, चालतं.
हो.